महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना खासदार भगरेंची तंबी, कामांच्या दर्जाकडे लक्ष देण्याच्या सूचना. दिंडोरी तालुक्यातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाल्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढत आहेत. खराब रस्त्यांबाबत सोशल media च्या माध्यमातून नागरिकांकडून संतापजनक प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याची खासदार भास्कर भगरे यांनी आज मंगळवार दिनांक 25 रोजी दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना बोलून त्यांची बैठक घेतली. यावेळी त्यांना रस्ता सुधारणाकडे लक्ष देण्याबाबत तंबी दिली. तालुक्यातील प्रमुख रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांकडे अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देण्याबाबत सूचना केल्या.
भागामध्ये विशेषतः रस्त्याची कामं चालू आहेत. या कामांकडे म्हणजे कधी नव्हे एवढा पैसा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने मिळालेला आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांचं लक्ष नसल्यामुळे कामाचा दर्जा हा अत्यंत निकृष्ट आहे. आणि मी संबंधित गावातील जे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील सूचना केल्या आहे, जर चुकीचं काम होत असेल तर ते काम ताबडतोब बंद करा. आणि या निमित्ताने मी अधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली आणि अधिकाऱ्यांना सूचना दिली की कामाची क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये जे काही रस्ते झाले त्या रस्त्यांची देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये आपण त्या संबंधित ठेकेदाराकडून तो रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने दुरुस्त करून घेतला पाहिजे. कारण आता अलीकडे 2-4 ठिकाणी मी रस्ते बघितले, कादवा कारखान्याकडून बोपेगाव फाटा असेल किंवा जोपुळवून मोहाडीकडे असेल किंवा जानोरी एअरपोर्टकडून अकराळ्याकडे असेल, त्या रस्त्यावरती खड्डे नुसती मलमपट्टी करण्यासारखे बुजवले, म्हणजे दुरुस्त केला याचा फारच त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की या ठेकेदारांचं कुठल्या प्रकारचं बिल आपण काढू नये, कारण रस्ता हा काही परत परत होत नाही. दुरुस्तीसाठी सुद्धा नवीन रस्त्या जी तरतूद असते तीच तरतूद त्या दुरुस्तीसाठी असते आणि एकदम चांगल्या क्वालिटीची दुरुस्ती झाली पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहे. आणि जर याची दखल अधिकारी किंवा जर कॉन्ट्रॅक्टर घेत नसतील तर याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील अशा प्रकारच्या मी सूचना दिल्या आहेत.
News15 मराठीसाठी प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.